Shrirang Appa Barne, वय वर्ष 60, 2014 आणि 2019 अशा दोन टर्ममध्ये मावळ मतदारसंघाचे ते खासदार होते. नुकत्याच जाहीर झालेल्या लोकसभा निवडणुकांमध्ये शिवसेना शिंदे गटातून तिकिटाची बाजी मारत श्रीरंग आप्पा बारणे हॅट्रिक करण्यासाठी तयार आहेत. 22 एप्रिल 2024ला श्रीरंग बारणे यांनी 2024च्या लोकसभा निवडणुकीचा उमेदवारी अर्ज दाखल केला. मुख्यमंत्री eknath shinde आणि ajit pawar यांच्यासह दिग्गज नेते शक्तीप्रदर्शन करत आणि रॅलीमध्ये सहभागी होत आप्पा बारणे यांचा अर्ज दाखल करण्यासाठी उपस्थित होते. आप्पा बारणे आपल्या मावळ मतदारसंघातून उमेदवार आहेत असं म्हटल्यावर त्यांच्याविषयी इत्यंभूत माहिती आपल्या प्रत्येकाला असणं गरजेचं आहे. श्रीरंग चंदू बारणे असं त्यांचं पूर्ण नाव. इयत्ता 10वी पास. विशेष म्हणजे 2022मध्ये म्हणजेच 2 वर्षांपूर्वी आप्पा बारणे हे वयाच्या 58व्या वर्षी 10वी पास झाले. श्री फतेहचंद जैन विद्यालयातून त्यांनी 10वी उत्तीर्ण केली. म्हणजेच 2014 आणि 2019 या दोनही टर्म 10वी नापास असा शेरा लावून आप्पा बारणे यांनी लढल्या आणि तिसऱ्या टर्मला 10वी पास होऊन आले. 2014मध्ये 65 कोटी, 2019मध्ये 102 कोटी आणि 2024मध्ये आप्पा बारणे यांची संपत्ती 250 कोटी रुपयांपेक्षा जास्त आहे. शेती, ब्रिक्स फॅक्टरी, बांधकाम व्यवसाय आणि खासदारकीचं मानधन यातून आप्पा बारणे यांना उत्पन्न मिळतं. तर त्यांच्या पत्नी सरिता बारणे या गृहिणी असून त्यांचं उत्पन्नाचं साधन शेती आणि ट्रान्सपोर्ट व्यवसाय आहेत. आप्पा बारणे यांच्याकडे 11.5 लाखांची हिऱ्याची अंगठी, 32.5 लाखांचं 470 ग्रॅम सोनं, तर पत्नीकडे 5.5 लाखांच्या कर्णकुंड्या, 51 लाखांचं 743 ग्रॅम सोनं आणि अंदाजे 7 लाखांची 9 किलो चांदी आहे. अशी एकत्रितरित्या आप्पा बारणे यांची संपत्ती आहे तब्बल 250 कोटी रुपयांपेक्षा जास्त. 2014 पासून ते 2024 पर्यंत आप्पा बारणे यांच्या संपत्तीमध्ये 384% वाढ झालेली आहे. आप्पा बारणे यांच्यावर 3 गुन्हे सुद्धा दाखल आहेत. या सर्व गोष्टी शपथपत्रात नोंद करून आप्पा बारणे तिसऱ्या टर्मसाठी सज्ज झालेले आहेत.
ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.